दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास वेळापूर पोलीस ठाणे हद्दीतील तलाठी कार्यालय वेळापूर येथे चिक्या उर्फ सुमित संजय साखरे या तरुणाकडे गावठी पिस्तूल सापडल्याप्रकरणी वेळापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वेळापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार हे सरकारी वाहनाने गस्त करीत असताना वेळापूर येथील तरुण चिक्या उर्फ सुमित संजय साखरे हा गावठी पिस्तूल बाळगून तलाठी कार्यालयाजवळ मोटारसायकलवरून येत आहे अशी खात्रीशीर बातमी वेळापूर पोलिसांना मिळाली. त्यानंतर वेळापूर पोलीस तलाठी कार्यालय येथे पोहोचली असता समोरून चिक्या उर्फ सुमित साखरे राहणार वेळापूर हा मोटारसायकलवरून येत असल्याचे पोलिसांना दिसले. वेळापूर पोलिसांना मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय असल्याने चार चाकी वाहनातून पोलीस खाली उतरून चिक्या उर्फ सुमित संजय साखरे यास थांबवून त्याच्याजवळ जाऊन चिक्या उर्फ सुमित साखरे याला गाडीवरून खाली उतरून पोटाजवळ जीन्स पॅन्टमध्ये खोवलेली एक पिस्तूल बाहेर काढली. त्यावेळी पोलिसांनी तात्काळ घेराव घालून चिक्या उर्फ सुमित साखरे यास त्याच्याजवळील गावठी पिस्तूल सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव यांनी ताब्यात घेतले. चिक्या उर्फ सुमित संजय साखरे याच्याकडून एक गावठी पिस्तूल, एक जिवंत काडतूस तसेच HF deluxe motorcycle जप्त करून त्यास वेळापूर पोलीस ठाण्यात आणून भारतीय दंड संहिता कलम हत्यार कायदा 3 व 25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी चिक्या उर्फ सुमित संजय साखरे याला अटक केली असून सदर गुन्ह्याचा तपास वेळापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव हे करत आहेत. सदर गुन्ह्याची कामगिरी सोलापूर पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम येवलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सई मोरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वेळापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव, उपनिरीक्षक पोलीस संजय राऊत, पोलीस हवालदार यशवंत आनंदपुरे, बापू पवार पठाण व गणेश माळी यांनी बजावली आहे.